राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
महाराष्ट्र सरकारच्या आरोग्यमंत्री व प्रधान सचिवांच्या घोषणेनंतरही दिवाळी बोनस 2000 रुपये व आशा सेविकांच्या मानधनात 7000 रुपये वाढ, तर गटप्रवर्तकांच्या मानधनात 10,000 रुपयांची वाढ. मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरीसाठी प्रस्ताव तयार आहे. सदर विषय घेऊनही चर्चा केली जात नाही. संबंधित मागणीचा अध्यादेश काढला जात नाही. हे प्रकरण प्रलंबित ठेवले जात असल्याचे पाहून पुन्हा एकदा 12 जानेवारी 2024 पासून महाराष्ट्रातील हजारो आशा सेविका व गटप्रवर्तक महिलांनी बेमुदत संप पुकारलाय. महाराष्ट्रातील तहसील व जिल्हा पातळीवर अनेक आंदोलने देखील झालेत, परंतु राज्य सरकार याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे वाढदिवशी ठाण्यातील त्यांच्या निवासस्थानी वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला तसेच त्यांची मागणी पूर्ण करण्यात यावी यासाठी महाराष्ट्रातील हजारो आशा व गटप्रवर्तक कार्यकर्त्या 9 फेब्रुवारी रोजी ठाण्यात पोहोचल्या. परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आशा व गटप्रवर्तक महिलांना अद्यापपर्यंत भेट दिली नाहीये. तरीही त्या डगमगल्या नाहीत. चर्चेसाठी आणखी 10 दिवस थांबण्याचा सल्ला मिळाल्याने त्या निराश न होता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातच ठाण मांडून बसल्यात. तर आपल्या अधिकारासाठी सनदशीर मार्गाने लढा सुरू केला आहे.
आज कृती समितीला चर्चेस पाचारण केल्यानंतर कामगार कर्मचारी संघटना संयुक्त कृती समितीचे महाराष्ट्राचे मुख्य निमंत्रक व सीटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व राज्य अध्यक्ष डॉक्टर DL Karad यांच्या काही अवघ्या तासात नाशिकहून ठाण्यात दाखल झालेत. आशा गटप्रवर्तक कृती समितीच्या शिष्टमंडळात सहभागी झालेत. यावेळी सीटूचे राज्य पदाधिकारी कोषाध्यक्ष कॉम्रेड KR Raghu, राज्य सचिवा comrade Shubha Shamim, advocate R Mighty Irani, comrade Ujjwala Padalwar, comrade Mangaltai Thombare, comrade Vasant Pawar, उपाध्यक्ष कॉम्रेड कल्पनाताई शिंदे, जनवादी महिला संघटनेच्या राज्य सचिवा Prachi Hativlekar, comrade Kiran Moge, comrade Sunil Chavan, comrade Vijay Vise, comrade Rajendra Sathe, comrade Hanumant कोळीसह अनेक राज्य कौन्सिल सदस्य व सीटू प्रणित आशा व गटप्रवर्तक फेडरेशन आणि गटप्रवर्तक संघटना महाराष्ट्राचे पदाधिकारी व कौन्सिल सदस्य उपस्थित झालेत. राज्यस्तरीय आशा व गटप्रवर्तक कृती समितीच्या नेतृत्वाने व आंदोलनात सहभागी झालेल्या आशा व गटप्रवर्तकांनी अंतिम अध्यादेश निघेपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. तर आज सर्व आंदोलनकर्त्या महिला आझाद मैदानावर पोहोचल्यात. ज्या आशा व गटप्रवर्तक काही कारणाने अजूनपर्यंत आंदोलनात पोहोचल्या नाहीत त्यांनाही यात सहभागी होण्याचे आवाहन केलं जात आहे. हे आंदोलन सुरू असेपर्यंत सीटूची मुंबई, ठाणे, पालघर, रायगड जिल्हा कमिटी जातीने यात लक्ष घालून आंदोलनकर्त्यांना समर्थन देत आहे. तर येत्या कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्य शासनाने निर्णय घ्यावा अशी विनंती केली गेली आहे. अन्यथा जिल्हास्तरावर आंदोलनात्मक कृती करण्याचे आवाहन केले जात आहे. राज्य सरकारने ठाणे जिल्हा प्रशासनाच्या वतीने या आंदोलनकर्त्या महिला असल्याने त्यांना उष्माघाताचा त्रास होऊ नये म्हणून तेथे मंडप, पाणी, तात्पुरती स्वच्छतागृहे, मोबाईल टॉयलेटची व्यवस्था करावी. पुरोगामी महाराष्ट्रात महिला सत्याग्रहींची वाताहत होऊ नये याची काळजी घ्यावी अशी ही सीटू मागणी करत आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Thane.
9 तारखेपासून महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातून आलेल्या आशा आणि गटप्रवर्तक ताई हे मुंबईमध्ये ठाम मांडून बसलेल्या आहेत. 9 आणि 10 तारीख ठाणे येथे महिला आरोग्य आणि मुख्यमंत्री साहेबांच्या बालेकिल्ल्यामध्ये बसलेल्या होत्या. 23 दिवस संपानंतर मुख्यमंत्री साहेब आणि आरोग्यमंत्री साहेबांनी घोषणा केलेली होती आणि त्या घोषणेची अंमलबजावणी करा म्हणून महाराष्ट्रातल्या सबंध ह्या महिला आणि भगिनी या ठिकाणी बसलेल्या आहेत. आता आपण हे चित्र बघू शकतोय की आज सकाळी ठाणेवरून आपण मुंबईच्या आझाद मैदानला या प्रचंड मोठ्या संख्येनं असलेल्या महिला भगिनींना आणलेलं आहे. आणि आता आमची परत आज रविवार असल्यामुळं काही हालचाली झाल्या नाहीत, परंतु उद्या आठवड्याचा पहिला दिवस आहे. आमच्या जर महिला भगिनी बघितलेल्या असेल महाराष्ट्राने खरं तर हे चित्र बघावं. कोरोनामध्ये सगळा महाराष्ट्र घरी असताना आमच्या ह्या महिला आहेत ह्या जोरदारपणे बाहेर पडून घराघरात जाऊन आरोग्याची सेवा देऊन कोरोनाला हटवण्याचं काम, कोरोना मुक्त महाराष्ट्र करण्याचं काम या महिलांनी केलेलं आहे. अशा बहादूर महिला आज महाराष्ट्राच्या मुंबईमध्ये या आपल्या भाकरीची लढाई देत आहेत, भाकरीसाठी लढत आहेत. अन्न वस्त्र निवारा या मूलभूत गरजा जर महाराष्ट्रामध्ये मिळत नसतील तर खरंच हे महाराष्ट्राची शोकांतिका आहे. मला या ठिकाणी महाराष्ट्र सरकारला विनंती करायची आहे की साहेब, महाराष्ट्रातल्या मोठ्या संख्येनं महिला भगिनी या ठिकाणी येऊन बसलेले आहेत. प्रचंड हाल होत आहेत या महिलांचे. उद्या आठवड्याचा पहिला दिवस आहे. आपण जी घोषणा केलेली आहे मुख्यमंत्री साहेबांनी आणि आरोग्यमंत्री साहेबांनी, त्याची अंमलबजावणी करा, शासन निर्णय द्या. आपण कॅबिनेट बैठकीची वाट बघू नका. आपण जर मनात आणलं तर उद्या सुद्धा आपण कॅबिनेट बैठक घेऊ शकता. आपल्याला कृती समितीच्या वतीनं मी विनंती करत आहे, आव्हान करत आहे, आपण कृती समितीची आपण मंत्रिमंडळाची बैठक घ्या आणि हातात GR द्या. आम्ही आपल्याला डोक्यावर घेऊ, आपलं अभिनंदन करू, जल्लोष करू आणि गावाकडे जाऊ. म्हणून या ठिकाणी महाराष्ट्राच्या सरकारला मला परत एकदा विनंती करायची आहे की महाराष्ट्राच्या महिलांचे हाल होत आहेत, हे बघवल्या जात नाहीत सामान्य लोकांना. आपण सुद्धा यांचा अंत पाहू नये, लवकरात लवकर शासन निर्णय द्यावा एवढी आपल्याला हात जोडून विनंती.
गटप्रवर्तक भगिनी, आम्ही सर्व आशा व गटप्रवर्तक भगिनी 12 जानेवारीपासून परत बेमुदत संपावरती गेलेलो आहे. आधी आमचा संप 18 नोव्हेंबर ते 9 डिसेंबरपर्यंत झालेला होता. त्या संपामध्ये आम्हाला सरकारने गटप्रवर्तकांना 10,000 रुपयाची मानधन वाढ व आशा सेविकांना 7,000 रुपयाची मानधन वाढ केलेली होती. तर तसं त्यांनी टीव्हीला न्यूज दिल्या, पेपरला पण ॲड दिल्या आणि बोलून दाखवलं की आम्ही यांना एवढी एवढी ही केलेली आहे, मानधनात वाढ केलेली आहे. आणि त्यासाठी आमच्याकडे त्यांनी फक्त 30 दिवसाची मुदत मागितली होती की पुढील 30 दिवसामध्ये आम्ही तुम्हाला ह्या गोष्टीचा GR देऊ म्हणून. पण 30 दिवस बोलता बोलता आज 100 दिवस झाले, तरीही आम्हाला त्यांनी GR दिलेला नाहीये. त्या GR न दिल्यामुळे आम्ही त्यांना वेळोवेळी निवेदनही दिले आणि वेळोवेळी निवेदन देऊन किंवा त्यांचा पाठपुरावा करूनही पण त्यांनी GR न काढल्यामुळे आज माझा परत पुन्हा एकदा सर्व आशा व गटप्रवर्तक भगिनी रस्त्यावर उतरलेले आहेत. काल आम्ही सकाळी 8 वाजल्यापासून ठाण्यात आलेलो आहोत, परंतु मुख्यमंत्र्यांनी साधी आमची दखलही घेतली नाही किंवा आमची भेट घेण्याची सुद्धा त्यांनी तयारी दाखवलेली नाही. आम्हाला तुम्ही करोना योद्धा म्हणताय आणि ज्या आरोग्य सेवेचा आम्ही कणा असून सुद्धा जर आम्हाला या गोष्टीसाठी रस्त्यावर उतरावं लागत असेल तर काहीच उपयोग नाही. एकीकडे आपल्या ह्या मातीचा इतिहास आहे की माता भगिनींना आणि ज्या काही मुली आहेत त्यांना सन्मानाची वागणूक दिली जाते, परंतु आज अशीच परिस्थिती झालेली की आमचा सन्मान कुठं हरवलाय असं वाटायला लागलेलं आहे आम्हाला. आज परत कॅबिनेटची बैठक आता आम्हाला सांगताय की आम्ही मंगळवारी कॅबिनेटची बैठक घेऊ, त्यानंतर दुसऱ्या कॅबिनेटमध्ये आम्ही तुमचा विचार करू, त्या कॅबिनेटच्या जी हे असेल निर्णय असेल त्यावरती आम्ही तुम्हाला GR काढू म्हणून. आजपर्यंत 100 दिवसामध्ये यांची एकही कॅबिनेट झालेली नाहीये का? त्या कॅबिनेटमध्ये यांनी आमचा विचार घेतलेला नाही किंवा आम्ही आमचा यांनी विषय मांडलेला नाहीये. या सर्वांच्या निदर्शनाखातर आज आम्ही ठाण्यात उतरलेलो आहे आणि आज जोपर्यंत आम्ही GR घेणार नाही तोपर्यंत आम्ही ठाण्यामध्ये हे ज्या याच्यासाठी बसलेलं आहे आंदोलनासाठी, हे आम्ही GR घेतल्याशिवाय आम्ही इथून एकही आशा व गट प्रवर्तक आम्ही इथून बाजूला हलणार नाहीये. आशा व गट प्रवर्तक एकजुटीचा आशा व गट प्रवर्तक एकजुटीचा कोण म्हणतं देत नाही,
विजय असो, विजय असो. घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही, अरे GR आमच्या हक्काचा अरे GR आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा, नाही कुणाच्या बापाचा.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.